राजकीय द्वेषभावनेतून कंदलगाव ग्रामपंचायतीवर काही विशिष्ट महिलांचा घागर मोर्चा, सरपंच प्रतिनिधी धनेश कडते यांचा आरोप. भीषण पाणी टंचाई असल्याच्या कारणास्तव मंगळवार दिनांक अठ्ठावीस मे रोजी दक्षिण सोलापूर तालुक्यातील कंदलगाव ग्रामपंचायतीवर काही विशिष्ट महिलांनी घागर मोर्चा काढला होता. वास्तविक पाहता केवळ राजकीय द्वेषभावनेतून काही अल्पसंतुष्ट लोकांच्या सांगण्यावरून महिलांनी घागर मोर्चा काढला होता. मोर्चा काढणाऱ्या महिलांच्या घरासमोर हापसा असून देखील या महिलांनी मोर्चात सहभाग नोंदवल्याचा आरोप सरपंच प्रतिनिधी धनेश कडते यांनी पत्रकारांशी बोलताना केला आहे. इतर काही गावात पाच ते सहा दिवसाला पाणी पुरवठा होत असताना कंदलगावात तीन दिवसाआड पाणी पुरवठा करण्यात येतो. केवळ राजकीय द्वेषभावनेतून गावाची बदनामी करू नका. तसेच कंदलगावातील प्रत्येकाला पाणी मिळवून देण्यासाठी सरपंच शारदा कडते यांच्यासह संपूर्ण कंदलगाव ग्रामपंचायत कटिबद्ध असल्याचे धनेश कडते यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी धनेश कडते, कंदलगाव ग्रामपंचायत सरपंच शारदाबाई पंडित कडते यांचा मुलगा. काल काय जो काही ग्रामपंचायत अं, कंदलगाव घागर मोर्चा आला, तो केवळ आणि केवळ एक बदनामीचा प्रकार होता. चार दिवसामध्ये सात बोर मारलेत. प्रत्येक गल्लीमध्ये मोटर, सिंगल फेज मोटर आणि बोर, पाण्याची व्यवस्था आहे. तीन दिवसाला एकदा पाणी, टाकीचं पाणी नळाला, घ- घरी नळाला पाणी येतो. प्रत्येक हापसा चालू आहे, हापशाला पाणी आहे. ज्यांनी काय घागर घेऊन आले होते त्यांच्या दारातच हापसा आहे. त्या हापशाला पाणी किती आहे ते व्हिडिओ माध्यमातून मी दाखवत आहे. मी बदनाम केल्यानंतर तो काही फरक पडणार नाही. काल मातोश्री थोडे सोलापूरला होते दवाखान्यात त्यांच्या दाताच्या ह्याच्यामुळं, पण आम्हाला पुढं येता येत नाही आई सरपंच असल्यामुळं. बघू आपण. कंदलगाव ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, तेरा सदस्य कंदलगावला पाणी पुरवण्यासाठी पूर्ण कटिबद्ध आहे. कोणी सरपंच झालं नाही, कोणी उपसरपंच झालं नाही, कोणी मेंबर झालं नाही. त्यांनी आमच्या ग्रामपंचायतीची प्रतिमा मलिन करण्यास कारणीभूत ठरू नका. आमचं ग्रामपंचायत पूर्ण कटिबद्ध आहे, काही अडचण नाही. सोलापूरला आठ दिवसाला पाणी येत असेल तर कंदलगावला तीन दिवसाला येतं. इथं माझ्या शेजारी मंद्रुप गावाला सहा दिवसाला पाणी येतं, तरी माझ्या गावात तीन दिवसाला पाणी येतं. प्रत्येक गल्लीमध्ये पाण्याची व्यवस्था आहे. राजकीय सूड किंवा वैयक्तिक सूड हे बाजूला ठेवा. सर्वसामान्य माणसाला ह्या परिस्थितीत त्रास होऊ नये याचा थोडा विचार करा.
केवळ तुम्ही विरोध केला म्हणून आम्ही काही थांबणार नाही आणि तुम्हाला काय बोलणार बी नाही आणि विचारणार पण नाही. आम्ही त्या समर्थक आहे. सरपंच खानदानी आहे, गाव खानदानी आहे. तुम्ही कुठंतरी कोणतरी चार लोकांनी कोणाला तरी काहीतरी पाठवून गावाचं नाव मलिन करू नका. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे आणि मी एक सर्वसामान्य नागरिक म्हणून तुम्हाला विनंती करतो, तालुक्यामध्ये आपल्या गावाला एक चांगलं वेटेज आहे, म्हणजे काय म्हणते एक वजन आहे कंदलगावचं, ते कुठंतरी बदनामीतलं करू नका. झालं तरी काय फरक पडणार नाही, त्यात तुम्ही बी आलो आणि मी बी आलो. आम्ही करायचं ते काय केलोच आम्ही, तुम्ही करायला जाऊ नका. ज्यांनी ज्यांनी घागर घेऊन आले होते त्यांच्या दारात हापशात पाणी एवढं आहे, त्यांनी थोडं विचार करा, त्याच्यानंतर घागर मोर्चा करा, हंडा मोर्चा करा. आमचं ग्रामपंचायत जर समर्थ नसेल तर तहसीलदारकडे जावा, जिल्हाधिकारीकडे जावा, त्याला आम्ही समर्थ आहे. आम्ही प्रोसिजर करूनच ठेवलंय. अधिग्रहणचा विषय झालाय, टँकरचा विषय झालाय, ते कंदलगावला होऊ शकत नाही का तर तीन दिवसाला पाणी येतं तर ते होऊ शकत नाही, आम्ही बी करू शकत नाही का तर शिकलेले सुशिक्षित शिक्षक लोक, डॉक्टर लोक जर मोर्चा करत असतील तर गावाचं नाव मलिन करण्यात काय अर्थ नाही. समजून घ्या, गावाला व्यवस्थित एका योग्य ट्रॅकवर आणलेलं आहे शारदाबाई पंडित कडते यांनी, व्यवस्थित चालू आहे. चार लोकांचं ऐकून गावाचं नाव बदनाम करू नका, त्यात तुम्ही बदनाम होत चाल आणि मी बदनाम होणारच आहे. मी बदनाम झालो तर तुम्ही झालात, कंदलगाव बदनाम झालं तर सर्व गावकरी झाले, याचा विचार करा. धन्यवाद.